Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गुंफियला शेला बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला मोगरा फुल. धरुनिया.
नमस्कार, मी जयदेव बर्वे.
नमस्कार, मी कामाक्षी बर्वे.
ओंकार गणेशोत्सव मंडळातर्फे गेली 14 वर्ष आम्ही विट्यामध्ये या पद्धतीचे कार्यक्रम करतोय. रसिक श्रोते जगाच्या पाठीवर सगळीकडे आहेत, पण विट्यासारख्या ठिकाणी चांगले कलाकार येणं आणि त्यांनी आपली कला सादर करणं आणि त्यातून नवीन पिढीला एक इन्स्पिरेशन मिळणं हा त्यामागचा केवळ निखळ मनोरंजन आणि हा असे दोन हेतू आमचे आहेत. रसिक श्रोते भरभरून प्रतिसाद देत आहेत, खूप लोकांना ही सगळी ऍक्टिव्हिटी आवडतीये आणि या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की ही अशीच वारी आमची पंढरीच्या दिशेने चालू राहील. सगळ्यांनी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावं आणि हा जो उद्देश आहे की जास्तीत जास्त चांगले कार्यक्रम विट्याच्या या भूमीमध्ये यावेत आणि लोकांपर्यंत त्याचं सादरीकरण व्हावं, या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद या कार्यक्रमाला आम्हाला मिळालेला आहे आणि बर्वा स्किन थेरपी नेहमीच अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करत असते. प्रायोजक म्हणून असेल किंवा जिथे कुठे आम्हाला स्पॉन्सरशिप देता येईल तिथे चांगल्या नावांच्या बरोबर आमचं नाव जोडलं जावं अशी आमची कायमच इच्छा असते आणि बहुधा ती इच्छा आमची इथे सफळ संपूर्ण झाली असं नक्कीच म्हणता येईल.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
विटेकरांनी पहिल्यांदाच अनुभवला हा कार्यक्रम. सुंदर होता, अप्रतिम होता. अजून हलायची इच्छा नाही कोणाची.
जयदेव बर्वेने हा जो कार्यक्रम अरेंज ओंकार गणेश मंडळामार्फत केला, अतिशय उत्तम सांस्कृतिक मेजवानी त्यांनी आपल्या विटेकरांना दिलेली आहे आणि विठ्ठलाच्या चरणी सर्वजण लीन होण्याच्या दृष्टीतनं आज जी काही गाणी सादर केली राहुल देशपांडेने ती अप्रतिमच होती.
अनोळखी अशी बरीचशी गाणी पण आज ऐकायला मिळाली. फार चांगलं विटेकर रसिकांना ही जी मेजवानी दिली त्याबद्दल ओंकार गणेश मंडळ आणि बर्वे कुटुंबियांना धन्यवाद.
आज एवढं वय झालेलं असताना पहिल्यांदाच असा कार्यक्रम अनुभवायला मिळाला.
हा, बरोबर. आज आता वयाच्या 70व्या वर्षी हे पाहायला मिळाले हे आनंदच आहे आपल्याला. आणि आता हे असेच उपक्रम यांनी पुढं भविष्यात चालू ठेवावेत अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी गिरीश सोमण. मी साताऱ्याहून मुद्दाम या मैफिलीसाठी आलो होतो. अभंगवाणीनंतर इतका सुंदर अभंगांवरचा कार्यक्रम ऐकायला मिळण्याची संधी बर्वे कुटुंबियांतर्फे आणि इतर सर्व पुरस्कर्त्यांतर्फे मिळाली आणि राहुलजींचा अवीट गोडीचा कार्यक्रम आज बघायला मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. अतिशय उत्तम कार्यक्रम झाला आणि सगळं मांडव विठ्ठलमय करण्यात राहुलजी यशस्वी झाले, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
जयदेव बर्वे आणि कामास्की बर्वे यांनी जो कार्यक्रम विट्यामध्ये आणला आणि हा जो कार्यक्रम होता तो अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय त्या पद्धतीनं लोकांना आवडीतका होता आणि त्यांनी तो चांगल्या पद्धतीनं पण साकारला. आणि मूळ म्हणजे पुण्याचे जे आपले कलाकार सगळे होते, राहुल वगैरे जे सगळे, यांनी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम केला आणि तो चांगल्या पद्धतीनं त्यांनी राबवला आणि त्या पद्धतीनं रसिकी शेवटपर्यंत त्याचा ताल ऐकत होते आणि त्या पद्धतीने त्यांनी त्याचा हे घेतला आणि दरवर्षी असा कार्यक्रम व्हावा अशी लोकांची अपेक्षा आणि आमची सगळ्यांची अपेक्षा.
नमस्कार, मी विशाल कुलकर्णी, विट्यातीलच एक रहिवासी असून सांगलीमध्ये आता मी असतो. अनेक रेडिओ स्टेशन्सवरती ॲज अ रेडिओ जॉकी म्हणून काम पाहिलेलं आहे किंवा चित्रपटांच्या माध्यमातून अनेक चित्रपटांचं पश्चिम विभागाचं किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं जे काही प्रोडक्शनचं काम आहे ते पाहत आलेलो आहे आजपर्यंत. विट्यामध्ये एक खूप सुंदर असा कार्यक्रमासाठी खास सांगलीवरून मी आलो. अभंगवारी राहुल देशपांडे यांचं अप्रतिम गायन आज आम्हाला ऐकायला मिळालं आणि कानतृप्त होणे हा जो काही भाव असतो तो आज आम्हाला विट्यामध्ये खर तर अनुभवायला मिळाला. विट्यामध्ये मी येणं म्हणजे माझं मूळ गाव विटा असल्यामुळे इथं येणं हे खूप मोठी चांगली गोष्ट असते माझ्यासाठी म्हणून, अनुभव म्हणून. पण त्याचबरोबर असे अनुभव जर विट्यात मिळाले तर खरंच एक मोठी वेगळी पर्वणी आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये विट्याचं नाव तसं पूर्वीपासून आहे थोडंफार, पण आज असं वाटतंय हा कार्यक्रम बघून किंवा विट्यातील जे रसिक प्रेक्षक या कार्यक्रमाला आले ते बघून असं वाटतं की आता नक्कीच विट्याचं सांस्कृतिक क्षेत्रातलं जे नाव आहे ते नक्कीच उंचावेल आणि विट्यामध्ये असे चांगले कार्यक्रम ही ओंकार गणेश उत्सव मंडळ जे आहे ते खूप छान पद्धतीनं करत आहे. असे चांगले चांगले कार्यक्रम इथं व्हावेत. विट्यातील रसिकांनी खूप छान छान प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे. असाही पुढच्या कार्यक्रमांना पण असाच प्रतिसाद नक्कीच मिळावा. आणि खूप सुंदर आयोजन, सर्व प्रायोजक जे आहेत किंवा बर्वा स्किनचे जे काही बर्वे फॅमिली आहे, खरंच विट्यात एक सांस्कृतिक एक वेगळी चळवळ उभा करण्यामागे ही सगळी मंडळी नक्कीच आहेत. सर्वांचे आभार आणि धन्यवाद. खूप सुंदर अशी पर्वणी आज आम्हाला इथं मिळाली.
अतिशय मुळात राहुल देशपांडे हे अत्यंत उच्च दर्जाचे गायक आहेत. त्यांना चांगली परंपरा आहे आणि एवढे मोठे गायक ज्यावेळी आपला कार्यक्रम सादर करीत असतात तेव्हा तो त्या स्तरावरती तो कार्यक्रम जात असतो आणि विटेकर लोकांच्या मध्ये देखील अशा कलेला दाद देण्याचं एक चांगला रसिक प्रेक्षक वर्ग या विट्यामध्ये आहे, हे या कार्यक्रमातून दिसून आलेलं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.